नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. गुरं राखणारा मुलगा I P S झाला, मेंढरा राखणारा मुलगा I P S झाला, मेंढरामागे राहून त्यानं I P S काय पूर्ण केली. तर ह्या सगळ्या मागील आठ दिवसापासूनच्या ज्या काही चर्चा आहेत त्या चर्चा आहेत कोल्हापूर जिल्ह्यातील एका धनगर कुटुंबातील, मेंढपाळ कुटुंबातील मुलाच्या, की ज्यांनी हे यश खेचून आणलेलं आहे. आपण आज बोलतोय मित्रांनो I P S Birdev Done यांच्याबद्दल. पण मित्रांनो, ह्या मीडियाच्या ज्या काही टॅगलाईन आहेत, ह्या टॅगलाईन बघून जो काही उतावळेपणा आहे मीडियाचा, तो समाजमाध्यमामध्ये पसरवणं किंवा त्या टी आर पीसाठी जी काही ओढा चढ लागलेली आहे किंवा व्ह्यूज असतील, क्लिक असतील, ह्याच्यासाठी जी काही धावपळ चाललेली आहे, तर हे मित्रांनो थोडंसं कुठंतरी येणाऱ्या पिढीसाठी घातक आहे. आणि हे मी नाही सांगत आहे, हे बिरदेव स्वतः सांगतायत. तर एक हा व्हिडिओ फक्त जस्ट तुम्ही बघा, त्यांचं म्हणणं नक्की काय आहे त्याच्यामध्ये, आणि then आपण याच्या या व्हिडिओमध्ये आपण पुढे बोलूयात. बघा,
रियालिटी हीच आहे की मी मी काय सद म्हणजे सध्या ज्यावेळीपासून एप्रिल दोन हजार एकवीस पासून प्रिपरेशन करताना फुल टाइम मी युपीएससीची प्रिपरेशन करतोय.
क्लिअर करा.
दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहून युपीएससीची प्रिपरेशन केलेली आहे. या दरम्यान कधीही मी एक महिना किंवा दोन महिना बकऱ्यांच्या मागे गेलेलो नाहीये. जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत त- असे टीव्ही न्यूजवाल्यांनी काय केलंय की टीआरपी साठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टीआरपी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय.
बर.
सो मला वाटतं की हे रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला, कारण थोडा फोर्थ पिलर आहे.
करतोय आणि मी दिल्ली येथे राहून, पुणे येथे राहूनच मी हे सगळं करतोय. आणि तुम्ही रिसेंटलीच त्यांचा एक मॉक इंटरव्ह्यू पण बघितला असाल की जो त्यांच्या एक्झामच्या अगोदर घेतला गेलेला आहे, की म्हणजे जेव्हा त्यांचं ही सिलेक्शन प्रोसेस सगळी सुरू होती तेव्हा त्यांनी तो दिलेला इंटरव्ह्यूसुद्धा आपण बघितलेला आहे. इकडे तुम्हाला जो दिसत असेल त्याचा स्क्रीनशॉट बघा किंवा समोर बघा तुम्ही, की हे हे सगळं जे काही मीडियानं जे चित्र उभं केलेलं आहे की मेंढर राखता राखता बिरदेव यांनी ही यू पी एस सीची जी एक्झाम आहे ही पाचशे एक्कावन्न नंबरनं क्रॅक केलेली आहे. मित्रांनो, त्यांच्या मागं त्यांची हालाकीची परिस्थिती आहे, त्यांनी खूप कष्ट केलेलं आहे. पण तुम्ही एक गोष्ट विसरताय मित्रांनो, की बिरदेव यांना दहावीच्या एक्झाममध्ये नाईंटी सिक्स पर्सेंट मार्क मिळालेले आहेत आणि त्यांना दर्डा यांनी तसं पत्र देऊन त्यांचं अभिनंदन करून तू खूप मोठा होशील अशी सुद्धा त्यांची त्यांनी वाहवा केलेली आहे. दहावी झाल्यानंतर बारावीमध्ये सुद्धा त्यांचं सेम आहे की बोर्डामध्ये ते प्रथम आले आणि त्यांनी पुण्यातील नामांकित, पुण्यातीलच म्हणण्यापेक्षा भारतातील एका नामांकित इंजिनिअरिंग कॉलेजमधून त्यांनी इंजिनिअरिंग पूर्ण केले, ज्याचं नाव आहे C O E P college of engineering Pune. तर या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेमध्ये येणारी जी मुलं आहेत ती टॉप क्लासचीच मुलं असतात, ऑलवेज येणारे, जे रँकच त्यांचा तसा आहे, मेरिटच त्यांचं तसं असतं. आणि तिथं असणाऱ्या मुलांसोबत राहून, बसून, बोलून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आत्मसात केल्या. त्यांचं कष्ट आपण कुठंही डिनाय करत नाही आहे किंवा आपण त्यांचं त्यांची जी परिस्थिती असेल, त्यांच्या भावाने त्यांच्यासाठी केलेलं सॅक्रिफाईस असेल, त्यांच्या वडिलांचा एक छोटासा इंटरव्ह्यू पाहिला. मुद्दा आहे M P S C U P S C करणाऱ्या मुलांवरती I P S Birdev Done यांच्या उदाहरणानं होणारा परिणाम काय असणार आहे? आता बऱ्याच आईवडिलांना असं वाटतं की ते उदाहरण देत असतील की बघा बिरदेव हा मेंढ्या राखून किंवा मेंढ्यांच्या मागे फिरून I P S झाला. तर मित्रांनो, असं नाही आहे. त्यांनी स्वतः ते क्लिअर केले आणि मी जिल्हा परिषदच्या शाळेतून शिकलो हेही त्यांनी सांगायला विसरलेले नाही आहेत. तर ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि यामधून आत्ता एखादा माझा मुलगा for example M P S C U P S C करतोय आणि त्यांना मी हे उदाहरण देऊन जर मी त्याला डॉमिनेट करायला सुरू केली तर त्या मुलांवरती होणारा जो निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे तो अतिशय घातक आहे. ऑलरेडी एक नव्वदचे किड्स, ज्याला नव्वदची पिढी आपण म्हणू, जे काही सो कॉल्ड लोक असतील ज्यांनी मोटिवेशनल स्पीकर म्हणून या लोकांना मोटिवेट केलं आणि सगळी पोरं एकमेकांच्या नादी लागून M P S C U P S सीच्या ह्या मायाजाळामध्ये अडकले, तर याच्यामधून जे यश मिळणार आहे ह्याची पर्सेंटेज जर तुम्ही बघितलं तर फार कमी पर्सेंटेज आहे. तर टेक्निकली त्याचं पर्सेंटेज तुम्ही स्वतःच बघा की किती मुलांना त्यामधून यश मिळालेलं आहे आणि कुठं थांबायचं हे प्रत्येकाचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता बिरदेव दोन हजार एकवीसपासून ते काम करतायत. त्यांनी, मी आवर्जून तुम्हाला सांगेल की मंगळवेढा पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी त्यांच्या अभिनंदनापर फोन केल्यानंतर जेव्हा त्यांचं बोलणं झालं की आवताडे कंस्ट्रक्शनचं कामसुद्धा मी नाव ऐकलेलं आहे, असं एक त्यांचं स्टेटमेंट आहे आणि त्यामध्ये ते स्वतः म्हणतायत की जर सर ह्यात काय माझं झालं नसतं तर मी नक्की तुमच्याकडे इंजिनियर म्हणून जॉईन केलेला इंटरेस्ट होता. आणि मंगळवेढा तालुक्यातीलच काही फॅमिलींनी त्यांनी जशी नावं घेतलेली आहेत त्या फॅमिलीमधील पाटील फॅमिलीचं एक नाव येते आणि त्याच्यामध्ये शहा फॅमिलीचं एक नाव येते की त्यांनी त्यांना हेल्प केली, त्यामुळे त्यांचा मंगळवेढ्याशी त्यांच्या बॅचमेट आणि याच्यामुळे त्यांचा संपर्क होता. तर मित्रांनो विचार करा की कुठं थांबायला पाहिजे, म्हणजे दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस ह्या चार वर्षामध्ये जर बिरदेव त्यांचं एक्झाम होणार नव्हती तर ते स्टॉप घ्यायचा सुद्धा त्यांनी विचार केला होता आणि त्यांनी त्यांच्या गावामध्ये सुद्धा दहा अकरा महिने शेजारच्या गावामध्ये असेल तिकडे त्यांनी पोस्टमॅनची नोकरी केलेली आहे. तर मित्रांनो हे काय असंच एका दिवसात मिळालेले यश नाही किंवा एका दिवसात नाही, याच्या मागे अखंड प्रवास आहे. त्यांची बहीण असेल, त्यांचे भाऊ असतील, त्यांचे मित्र असतील, त्यांचे आई वडील असतील, यांनी त्यांना ज्या ज्या लेवलला त्यांना हेल्प करता येते त्या त्या लेवलला हेल्प करून आज दिसणारं हे जे खणखणीत नाणं तुमच्या समोर दिसतंय ते नुसते बिरदेव डोणे नाही आहेत, तर ते I P S Birdev Done all India rank पाचशे एक्कावन्न. तर मित्रांनो कुणाचंही कुणासोबत कंपॅरिझन करू नका. आत्ताच्या मुलांना काही गोष्टी ज्या आहेत ठीक आहे त्यांचं होत असेल, पण कुठं थांबायचं हे त्या मुलांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. दहा वर्षापासून मी एम पी एस सीच करतोय पण कोणतीही पोझिशन निघत नाही. पंधरा वर्षापासून, अकरा वर्षापासून, बारा वर्षापासून मी यू पी एस सीच करतोय आणि मला ते झेपत नाही आहे. तर मित्रांनो आपल्या आयुष्यामधली जी काय म्हणजे आपलं करिअर घडवायचं जे वय आहे ते निघून गेल्यानंतर तुम्ही जर ती नोकरी पदरात पाडून घ्यायला अपयशी ठरत असाल तर अतिशय भयानक ही गोष्ट आहे असं म्हणावं लागेल. तर M P S C, U P S C हे जे काय मायाजाळ आहे, ह्या मायाजाळामध्ये मिळणारं जे यश आहे ते फक्त काही लोकांना बोटावर मोजण्याइतकं आहे. आपल्याला जे दिसतं ह्याच्यापेक्षा वास्तव खूप वेगळं आहे. तुम्ही पुण्यातल्या सदाशिव पेठेमध्ये किंवा त्याच्या आसपासच्या पेठांमध्ये फक्त एक चक्कर मारा, तुम्हाला तिथे आसपासच्या महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून आलेली जी मुलं आहेत ते काय पद्धतीचं सध्या राहत आहेत, काय पद्धतीने अभ्यास करतायत, त्यांचं सगळं काय वातावरण आहे, हे जर तुम्ही एकदा बघितलं तर तुम्हाला हे एम पी एस सी म्हणजे नक्की काय आहे हे कळेल. असो, माझं सर्वांना तीच विनंती आहे, यश हे सगळ्यांना तेवढं मिळत नाही आहे. त्यामुळे पालकांनी जे आपला मुलगा M P S C, U P S C करतोय त्यांना कुठलंही बर्डन न देता बिरदेव डोणे यांचं उदाहरण देऊन त्यांनी हे अशा हेतून केलं असं नाही आहे. त्यांनी सुद्धा प्रोफेशनल क्लासेस लावून पुणे आणि दिल्ली इथे राहूनच त्यांनी तो अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी स्वतः सांगितलेला आहे. त्यामुळं आपल्या मुलावरती विश्वास ठेवा आणि कुठं थांबायचं हे त्यालासुद्धा कळू द्यात आणि तुम्हीसुद्धा त्याच्या मागे तेवढे वर्ष उभं राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या सगळ्या सोयरे, नातेवाईक यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून थोडंसं एक समाजामध्ये जनजागृती म्हणा, हा माझ्याकडून म्हणजे आपल्या मराठी माणसाच्या हक्काचा माणूस शहाजी गरंडे यांच्याकडून हा छोटासा प्रयत्न आहे. तर भेटू लवकरच नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.